नमस्कार, मी अक्षर दत्तात्रय चोरगे.
आणि मी जिया निलेश पाटील.
आम्ही इयत्ता सहावीतील chilthan highschool, चिलठण, तालुका खालापूर, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र या शाळेचे विद्यार्थी आहोत.
विकसित भारत @2047च्या दृष्टिकोनाशी सुसंगत केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाद्वारे अटल इनोव्हेशन मिशन व नीती आयोग याचा संयुक्त उपक्रम विकसित भारत बिल्डॅथॉन 2025 या उपक्रम आम्ही सहभागी घेत असून आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर आधारित स्वदेशी स्वस्त मेडिकल किट मॉडेल मांडत आहोत.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देखील भारत देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपण स्वदेशी मेडिकल किट वापरू शकतो.
या स्वदेशी स्वस्त मेडिकल किटमध्ये आपल्या घरात वापरल्या जाणाऱ्या हळद, लवंग, बडीशेप, दालचिनी, काली मिरी, कोरडे आले, ओवा या वस्तू असणार आहेत. तसेच या वस्तू आपण छोट्या छोट्या आजारांवर जसे की खोकला, ताप, थंडी, गॅस होणे, उलट्या, अतिसार, पोटदुखी, चक्कर येणे, उच्च रक्तदाब, दातदुखी अशा आजारांवर घरातील वस्तू वापरून प्राथमिक औषध उपचार करता येईल. या दृष्टीने आपण स्वदेशी स्वस्त मेडिकल किटचा आविष्कार केला आहे.
त्या अनुषंगाने विकसित भारत बिल्डॅथॉन 2025मध्ये आम्ही स्वदेशी स्वस्त मेडिकल किट हे मॉडेल सादर करत आहोत.
त्या मेडिकल किटमध्ये हळद, ओवा, दालचिनी, काली मिरी, कोरडे आले, लवंग हे वस्तू आहेत.
आपल्या परिवारामधील व्यक्तींना खोकला झाला असेल तर हळद, सुंठ, दालचिनी, लवंग, काली मिरी पावडर गुलना करा घ्या किंवा त्याचा काढा करा व घ्या. यामुळे आपल्या परिवारातील व्यक्तीवर प्रथमोपचार होईल.
जर कोणाचे दात दुखत असतील तर लवंग काढ्याने गुरल्या करा आणि पेस्ट लावा तर त्यांचे दातदुखी थांबेल.
कोणत्याही व्यक्तीला गॅस होत असेल तर ओवा, बडीशेप, सुंठ पावडर, सोडा मिसळून घ्या. त्यामुळे त्यावर प्रथमोपचार होईल.
जर कोणाचे पोट दुखत असेल तर ओवा, काली मिरी, बडीशेप काळ्या मिठासोबत घ्या तर त्यांची पोटदुखी थांबेल.
कोणत्याही व्यक्तीला ताप होत असेल तर हळद, सुंठ, लवंग, काली मिरी यांचा काढा घ्या. त्यामुळे त्यावर प्रथमोपचार होईल.
जर कोणाला अतिसार होत असेल तर बडीशेप, कोरडे आले घ्या तर त्यांचा अतिसार थांबेल.
अशा प्रकारे या स्वदेशी स्वस्त मेडिकल किटमध्ये छोटे घरातील वस्तूंचा वापर केला आहे. त्यामुळे छोट्या छोट्या आजारांना बरे करू शकतो.
आपण स्वदेशी स्वस्त मेडिकल किट वापरून स्वतःला आणि देशाला आत्मनिर्भर बनवू शकतो. धन्यवाद.